हाय सगळ्यांना. तर आज आम्ही गेलो होतो, म्हणजे खूप दिवसांनी गेलो होतो माझ्या माहेरी. माझ्या माहेरी म्हणजेच माझ्या चुलत भावाच्या वास्तुशांती होती, ती वास्तुशांतीसाठी गेलो होतो. घर बांधले त्यांनी नवीन. तर आम्ही खूप दिवसांनी चाललो होतो. शिवला पण खूप दिवसापासून जायचं होतं गावाकडे, तर निघालो होतो आम्ही सगळेजण. आत्या मामाचा फोन आला होता चला म्हणून, मग आम्ही पण निघालो. पटकन आवरावरी केली आणि आता निघतच आहोत रस्त्याने. तर मध्येच आम्ही थांबलो होतो नाश्ता करायला. नाश्ता वगैरे केला आणि नंतर आम्ही ईटमध्ये गेलो. तिथं भेटले आमचे काका, म्हणजे माझे काका, मावस काका. त्यांच्याशी थोड्याशा गप्पा मारल्या, पेट्रोल वगैरे भरलं गाडीमध्ये आणि तिथून आमचं थोडं थोडं म्हणजे 15च किलोमीटरवर गाव राहिलं होतं, 15-20 किलोमीटरवर. तर पुढे गेलो तर आम्ही त्या तिथे भेटले होते ते इलेक्शनचे लोक नसतात का ते. तर तिथे चालू होती गाडी चेकिंग करायचं काय वगैरे ते चालू होतं. तर पुढे निघालो आम्ही. आता इथून थोडंसं जवळ आलेलं आहे गाव आमचं. तर चालू होत्या गप्पा इकडच्या तिकडच्या आणि शिवला सांगत होतो आम्ही असं आहे ते, इकडं गाव आहे तिकडं गाव आहे. आणि खूप ऊन होतं, रात 10च वाजले होते. आणि हे शिवला दाखवत होतं आमचं शेत, हे वरचं शेत आहे आणि हे आहे ते खालचं शेत, तिथं विहीर आहे बघा. तसंच आम्ही पुढं आलेलो आहे आणि इथं आहे एक खाली छोटंसं शेत आहे आणि तिकडे राहते ती माझी चुलती राहते बघा. मी तुम्हाला ते तिकडं घर दाखवले झूम करून. हां, तिकडे आता आम्ही गावात शिरतच आहोत. म्हणजे ही वस्ती आमची, वस्तीवर छोटे थोडेच घर येतं, जास्त नाही येतं. हे बघू शकता. आणि इथं बाळूमामाचं मंदिर आहे. हे मंदिर बाळूमामाचं दर अमावस्याला इथं होत असते आरती, प्रसाद वगैरे आरती असते. आणि आता आम्ही आमच्या गावात एंट्री मारलेली आहे फायनली. तर बघू शकता आता गावाच्या आतमध्ये चाललो, इकडून आम्हाला जावं लागते गावामध्ये. तर इथं माझ्या दोन्ही चुलत्यांचे घर येतं. तिथून आम्ही असं जात होतो, गाडी कुठे लावायचं उन्हाच्या पारामध्ये त्याचा विचार करत होतो, तिकडे गाडी लावायची का तिकडे गाडी लावायची का. तर आमच्या दारात झाड होतं, ते झाड तोडलं होतं, मग त्यामुळे गाडी लावायला तिथे सोय नव्हती. इकडे साईडला आमच्या गोठा होत्या आणि पुढून आले होते माझे वडील, म्हणजे आमचे बाप्पू. तर ते शिवांशला बोलत होते, शिवांश उड्या मारत होता बाप्पू बाप्पू करून. तर बघू शकता असे. आणि पण बाप्पू असं सांगत होते ड्रायव्हरला, गाडी इकडे लावा तिकडे लावा. आणि शिवांची मध्येच गडबड होती बाप्पू बाप्पू करून. पण गाडी आम्ही नेली दारापर्यंत, शेवटपर्यंत. हे बघू शकता इकडचं गेट आमचं, ते तिकडचं गेट होतं. इकडून गेटमधून आम्ही उतरत होतो हळूहळू आणि सगळे पाहुणे आलेले होते. तर शिवांश आणि शिवांचे पप्पा पळत होते पुढे, ऊन लागायला म्हणून पटपट पटपट.
तुम्ही गाडीत आणलं पडलं पडल्या तर
बघू शकता.
तुझ्यासारखं बेशरम कुणीच नाही.
नाही, बरं झालं मला ऐकायलाच नव्हतं आलं तुम्ही.
चला.
शिवी शिव, इकडे गाडी, इकडं इकडं आणि इकडे.
हा, काय दादा, टरबूज आणले का तुम्ही?
चालू आपण.
केलं नाही अजून?
केलं.